ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नेवासा नगरपंचायत निवडणुकीमध्ये माजी मंत्री शंकरराव गडाख यांच्या नेतृत्वाखाली क्रांतिकारी शेतकरी पक्षाकडून निवडणूक रिंगणामध्ये उतरलेले प्रभाग क्रमांक सातच्या उमेदवार सुषमा गणेश कोरेकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ नारळ वाढवून करण्यात आला. प्रभाग क्रमांक दोन आणि सात प्रभागाच्या लगत असणाऱ्या शिवाजीनगर खळवाडी येथील गणपती मंदिर आणि संतोषी माता मंदिर इथे रविवारी तेवीस नोव्हेंबर रोजी प्रभागामधील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. प्रचार शुभारंभ प्रसंगी क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नंदकुमार पाटील, ॲडव्होकेट संजय सुखदान, युवा उद्योजक गणेश कोरेकर, रामभाऊ जगताप तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब सावंत, मुळा साखर कारखान्याचे संचालक नारायण लोखंडे, मुळा कारखान्याचे संचालक शिवाजी जंगले पाटील, आसाराम शिंदे, रामराव सुरोशे तसेच हरिभाऊ कोरेकर, नारायणराव कोरेकर, विष्णू औटी क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या प्रभाग क्रमांक सातच्या उमेदवार सुषमा गणेश कोरेकर तसेच आम आदमी पार्टी आणि क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे प्रभाग दोनच्या उमेदवार शालिनी संजय सुखदान, निलेश जगताप, नितीन ढवळे, अनिल परभणी यांच्यासह प्रभागामधील महिला आणि पुरुष तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर होते. यावेळी प्रभाग क्रमांक दोन आणि सात मधील शिवाजीनगर, खळवडी, विवेकानंद नगर, सदाशिवनगर या प्रभागामधनं प्रचार रॅली काढण्यात आली आहे.
कुमारजी पाटील साहेब, तसेच या प्रभागात प्रभाग क्रमांक सात मध्ये आमच्या कोरेकर वहिनी, प्रभाग दोन मध्ये आम आदमीच्या पक्षाकडून शालिनी सुखदान म्हणजे माझी सौ आहे ती, या यांना व नेवासा शहरातील सर्व सतरा प्रभागातील क्रांतिकारी शेतकरी पक्ष आणि आम आदमीच्या उमेदवारांना आपण भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि या नेवासा शहरात शहराचा विकास काय असतो हे आपण सगळ्यांनी देख दाखवून देणार आहोत. नंदकुमार पाटील साहेबांना आपण भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. नगराध्यक्ष पदाची धुरा त्यांच्या खांद्यावर टाकून आपण त्यांना सगळ्यांनी जे नगरसेवक निवडून आणणार त्यांना सुद्धा समप्रमाणात सगळ्यांना अधिकार असणार आहे. म्हणजे विकासाची खात्री नंदकुमार पाटलांकडून आहे, म्हणून आपल्याला त्यांना मतदान करायचं आहे. आणि सर्वांना आव्हान करतो की आपल्या परीने ज्याने त्याने आपल्या आपल्या घरापासून आपल्या प्रभागातील लोकांना आपलं चिन्ह आणि ते मतदार बाहेर कसं येईल यासाठी प्रयत्न करावे. नामदार शंकरराव गडाख साहेबांचं मार्गदर्शन, आम आम आदमीचे पार्टीचे आमचे प्रदेशाध्यक्ष अजितराव फाटके, राजूभाऊ आगाव आणि तालुका अध्यक्ष सादिकभाई शिलेदार या सर्वांच्या सहकार्याने आपण सर्वजण विजयीच होणार आहोत याची मला खात्री.
प्रभाग क्रमांक दोन व प्रभाग क्रमांक सात मध्ये शेतकरी क्रांतिकारी पक्षाचे उमेदवार अं, कोरेकरताई तसंच सुखधनताई व तसेच नगराध्यक्षपदासाठी आमचे नंदकुमार पाटील यांना प्रचंड मताने निवडून देण्यासाठी प्रयत्न करायचं व सर्वांनी कसोशीने प्रयत्न करायचे. नंदकुमार पाटलांची खूण आहे बॅट, तसेच कोरेकरताईंची खूण आहे बॅट, सुखधनताईचा आहे आम आदमी पार्टीचं झाडू. तर यांनी सर्वांनी एकोप्याने सगळ्यांना मतदान करावं ही सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
पंचवीसची निवडणुकाचा शुभारंभ आज झालेला आहे. त्या निमित्ताने प्रभाग क्रमांक दोन आणि प्रभाग क्रमांक सात चे उमेदवार, आम आदमी पार्टीच्या उमेदवार अं, सुखधनताई तसेच क्रांतिकारीच्या प्रभाग क्रमांक सातच्या उमेदवार कोरेकरताई आणि मी स्वतः अं, नगराध्यक्षपदासाठी उभा आहे. आ- आमच्या कोरेकरताई व माझी खून बॅट आहे आणि सुखधनताईंची खून ही आम आदमीचा झाडू आहे. तरी मी ह्या निमित्ताने सर्व दोन्ही प्रभागातल्या नागरिकांना विनंती करतो, नेवाशात शांतता, स्थैर्य आणि विकास यासाठी आम्हाला तिघांनाही तुम्ही सर्वांनी सहकार्य करा करावं अशी ह्या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.